नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी उपवासासाठी सात्विक थाळी घेऊन आले आहे. या थाळीत भगरीच्या पिठाची भाकरी, कोहळ्याची भाजी, हिरव्या मिरचीचा ठेचा, पेरूची कोशिंबीर, कोहळ्याचे गुळशेलं आणि ताक पाहायला मिळेल. सगळ्यात खास म्हणजे यात तेल आणि साखरेचा वापर खूप कमी केला आहे. सुरुवातीला मी तुम्हाला घरच्या घरी भगरीचे पीठ कसं तयार करायचं हे दाखवणार आहे. उपवासाला चविष्ट आणि आरोग्यदायी पदार्थ कसे बनवता येते हे मी आज दाखवणार आहे. एवढं सगळं बनवण्यासाठी माझ्या Kitchenमध्ये जायला हवे ना. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी पहिले भगरीचे पीठ बनवू. यासाठी 1 कप भगर आणि पाव कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा, भगर पण पुसून घ्यायची. तुम्ही भगर धुवून घेऊ शकता. जसे तांदूळाचे पीठ बनवताना आपण तांदूळ धुवून घेतो तसंच भगरीचे तांदूळ धुवून घ्यायचे आणि सावलीत सुकवून याचे मिक्सरवर पीठ बनवायचे. आज मी पुसूनच घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक भगरीचं पीठ करून घेऊ. पीठ बारीक दळल्यानंतर चाळून घ्यायचं पिठाच्या चाळणीने. उरलेले पीठ नंतरच्या बॅचमध्ये दळून घ्यायचं. हे उरलेलं नंतरच्या पिठामध्ये दळून घ्या. छान बारीक आपलं पीठ दळून तयार झालं आहे. मी 2 भाकरीचे पीठ घेतले आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि गरम पाणी घालून याचा एक सॉफ्ट डो लावून घ्यायचा. चिमूटभर मीठ घातले होते. पीठ थोडं थोडं मळायचं. एवढ्या पिठाच्या 2 भाकरी सहज होतात. छान असा उंडा करून घ्यायचा आणि आपण आता भाकरीला घोळण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ घेऊ. शिंगाड्याचं पीठसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आपल्याला जेवढी लहान मोठी पातळ जाड जशी भाकरी पाहिजे तशी थापून घ्या आणि छान थापल्या जाते ज्वारीच्या भाकरीसाठी सारखी किंवा तांदळाच्या भाकरीसारखी. बघा, तुम्ही जर तुम्हाला थापता येत नसेल तर पोळपाटावर राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ घालून त्यावर तुम्ही बेलण्याने लाटूसुद्धा शकता. वरून भाकरी म्हटलं की वरून पाणी लावणे आले. नॉनस्टिकचा तवा घेतला आहे त्यामुळे थोडं सरकते भाकरी आपली. पाणी लावून घेऊ, कोणतीही बाजू कोरडी ठेवायची नाही. भाकरीचे पाणी सुकले की परतून घ्यायचं. थोडासा लालसर डाग पडत आला की भाकरी आपण गॅसवर भाजून घेऊ. छान भाकर टम्म फुगते बघा. ही बघा किती छान भाकर आपली फुगली आहे. दोन्ही बाजूनी शेकल्यानंतर आता आपण दुसरी भाकरी पण अशाच प्रकारे शेकून घेऊ. बघा किती छान आपली खरपूस भाकर तयार झाली आहे. मी तुम्हाला थोडं कापून दाखवते. बघा एकदम छान खरपूस पापुद्रा पण खूप छान सुटलेला आहे. या भाकरीबरोबर खाण्यासाठी तोंडी लावण्यासाठी झणझणीत ठेचा बनवू. यासाठी या पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्या आहे. 2 थेंब तेल टाकून घ्यायचे. आपली भगरीची ग्लुटन फ्री भाकरीबरोबर हा ठेचा छान लागतो, परंतु आज आपण बरेचसे आयटम बनवलेले आहे. लालसर डागपर्यंत मिरच्या भाजायच्या. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात. मिरच्या छान भाजल्या गेल्या आहे. मिक्सरच्या भांड्यात जिरं आणि अद्रक टाकून याची भरड करून घ्यायची, जाडसर वाटायचं. एका पॅनमध्ये एक पळी तेल घेतले, त्यामध्ये जिरे घातले. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल किंवा आणखी कोणतेही पदार्थ खात नसाल तर स्किप करा. जिरे फुलल्यानंतर यामध्ये ठेचा घालायचा. खमंग तेलात ठेचा परतून घ्यायचा. पूर्ण रेसिपीमध्ये मी फक्त ठेच्यामध्ये एक पळी तेल घातले आहे, ते पण ठेचा मिरचीचा तिखटपणा निघून जाण्यासाठी आणि आपण ठेचा तोंडी लावण्यासाठी वापरत आहे, त्यामुळे अर्धा चमचा पण तेल आपल्या पोटात जाणार नाही, म्हणून मी यामध्ये तेल जास्त घातले आहे. आता यामध्ये छान आपला लालसर भाजला गेला आहे ठेचा. आता यामध्ये सेंधव मीठ घालू चवीनुसार आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा.
आणि परतून घ्यायचे. ताटामध्ये अर्धा चमचा जरी तुम्ही ठेचा घेतला तरीही तोंडाला खूप छान चव येते. हा ठेचा 15 दिवस फ्रीजच्या बाहेर टिकतो आणि 1 महिना फ्रीजमध्ये टिकू शकतो, परंतु हा चवीला इतका छान असतो की तो लगेच संपतो. आता एका भांड्यामध्ये आपण हा ठेचा काढून घेऊ. थंड झाल्यावर यावर निंबाचा रस पिळायचा. आणि अर्धा चमचा साखर घालायची. आता पेरूची कोशिंबीर बनवू. यासाठी हा पेरू बारीक बारीक चिरून घेतला. एका भांड्यामध्ये घरी लावलेले गोड दही घेतले. दही फेटून घ्यायचे. ही कोशिंबीर नुसती खायलासुद्धा चांगली लागते. तुम्हाला म्हणजे असं तोंडी लावण्यासाठीच घेतलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही एक बाऊलभर कोशिंबीर खाऊ शकता, त्यामुळे तुम्हाला छान एनर्जी येते. आता यामध्ये जांबाच्या फोडी घालून घेतल्या. यामध्ये कोणतेही मसाले घालण्याची काही गरज नसते, पण तुम्ही जर जिऱ्यासारखे किंवा मिऱ्यासारखे मसाले खात असाल तर तुम्ही जिरं मिऱ्याची पूड यामध्ये घालू शकता. फोडणीसुद्धा तुपाची याला देऊ शकता. सेंधव मीठ चवीनुसार आणि 1 चमचा साखर. यामध्ये दुसरे काहीही घालण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. आपली कोशिंबीर तयार आहे. मी वरून थोडंसं तिखट भुरभुरते, तुम्ही फोडणी घालू शकता. सजवण्यासाठी डाळिंबाचे दाणे घातले. डाळिंबाचे दाणेसुद्धा या कोशिंबिरीमध्ये अप्रतिम लागतात. आपली कोशिंबीर तयार आहे. आता भाकरीसोबत कोहळ्याची भाजी बनवून घेऊया. यासाठी 1 पाव हे कोहळं घेतलं आहे. याच्या फोडी करून घेऊ. लहान लहान फोडी करायच्या, अशा लहान लहान फोडी करायच्या म्हणजे लवकर शिजतात. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतले. तुम्ही शेंगदाणा तेल वापरू शकता. जिरे 1 चमचा, 1 चमचा ठेचा. मी तिखट वापरणार नाही आहे. लाल तिखट खात असाल तर तुम्ही लाल तिखट वापरा. यामध्ये आता कोहळ्याच्या फोडी घालून घेऊ.
पाणी न घालता मीडियम गॅसवर ह्या फोडी शिजवून घ्यायच्या. वाफेवरच फोडी शिजवायच्या. ही भाजी तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता. जशी तुम्ही कोशिंबीर नुसती खाऊ शकता तशीच एक बाऊलभर ही भाजी तुम्ही नुसती खाऊ शकता. चवीपुरतं सेंधव मीठ, एका ताटामध्ये थोडे पाणी घेऊन हे यावर झाकून ठेवायचं, म्हणजे पाण्याच्या वाफेने ही भाजी लवकर शिजते. भाजी आपली शिजली आहे. गोड असल्यामुळे कोहळं यामध्ये थोडंसं आमचूर पावडर किंवा निंबाचा रस तुम्ही घालू शकता. थोडं आंबट घातलं की भाजी छान वाटते. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. तुम्ही खोबरं पण घालू शकता. एक वाफ परत काढून घेऊ. आपली भाजी तयार आहे. सजावटीसाठी थोडंसं खोबरं घातलं. आता आपण गूळ शेलं बनवू. यासाठी एक पाव हे कोहळं घेतलं, याची पाट काढून हे किसून घ्यायचं आणि किस मोजून घ्यायचा. मी 1.5 कप कोहळ्याचा किस घेतला आहे. 1.5 कप कोहळ्याच्या किसासाठी अर्धा कप गूळ घेतला. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दाबून दाबून वाटी भरून घेतली होती मी. 1.5 कप कोहळं घेतलं. 1 चमचा तुपामध्ये ह्या किस भाजून घ्यायचा. छान परतून घेऊ तुपामध्ये. झाकण झाकून शिजवून घेऊ. किस लवकर शिजवण्यासाठी 2 चमचे मी पाणी घातले आणि झाकण झाकून शिजवून घ्यायचं. किस चांगला शिजवून घ्यायचा. आपला किस चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. अर्धा कप गूळ घेतला आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही याऐवजी साखर पण घालू शकता, पण आज आपण हेल्दी थाळी बनवणार आहोत तर मी गूळच घातलं. तसं याचं नाव पण गूळ शेला असंच आहे, त्यामुळे पर्यायाने गूळ आलाच. गूळ चिरून घाला म्हणजे लवकर हा यामध्ये मुरतो. झाकण झाकून आपण मीडियम गॅसवर शिजवून घेऊ.
थोडीशी वेलची पूड, मीठ आणि ड्रायफ्रूट्स घालायचे. आपला गुळशेलं तयार झाला आहे. हे गुळशेलं पण तुम्ही नुसतं खाऊ शकतात. जर तुम्ही मीठ खात नसाल तर उपवासाला मीठ वापरू नका आणि असं गुळशेलं तुम्ही खाऊ शकता. वेलची पूड, मोजके पदार्थ लागतात त्याला, ड्रायफ्रूट्स आणि चिमूटभर मी मीठ घातलं होतं. आता हे यामध्ये 1 चमचा खोबरं घालून घेऊ, खोबऱ्याचा किस. आपलं गुळशेलं तयार आहे. सजावटीसाठी थोडंसं खोबऱ्याचं किस आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून घेऊ. आपली थाळी तयार आहे. सगळे पदार्थ आपल्या थाळीचे तयार झालेले आहे. पापुद्रा निघालेली भाकरी, पेरूची कोशिंबीर, कोहळ्याची भाजी, ठेचा, गुळशेलं सोबत ताक ही उपवासाची सात्विक थाळी तयार आहे. आरोग्यदायी, पौष्टिक आणि चविष्ट. तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा आणि माझ्या किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. पुढच्या रेसिपी.